वीस एकवीसमध्ये Wildlife Institute of India W I I ह्या संस्थेनं अ, इथला मानव बिबट संघर्ष कन्सिडर करून एक सर्वे केला होता, ज्यामध्ये असं कळलं होतं की इथल्या भागामध्ये, म्हणजे त्यामध्ये चार लोकेशन्स घेतल्या होत्या, जुन्नर, ओतूर, शिरूर आणि आंबेगावमधलं मंचर, इथे इंटेन्सिव्ह कॅमेरा ट्रॅप करून स्टडी केली होती की किती बिबटे असू शकतात. तर त्यांनी एक रिपोर्ट दिला आहे की त्यानुसार अ, दर दहा बाय दहा किलोमीटर स्क्वेअर एवढ्या एरियामध्ये सात बिबटे असू शकतात, अ, असा तो स्टडी आहे. एक्झॅक्ट आकडा, कारण अ, जसं वाघांना फ्लँक्स असतात आणि त्याच्यावरून स्टडी करून अ, कळू शकतं की आहेत, पण बिबट्यांना रोझेट्स असतात तसे नाही का, ठिपके जे म्हणतो आपण त्यांना, तर ते आयडेंटिफाय करणं आणि सेपरेशन करणं आणि त्याच्यासाठी डेटा अनालिसिस करणं, त्यासाठी खूप मोठी यंत्रणा लागते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर हे अवघड आहे की एकाच वेळी मग किती. तर त्या संस्थेच्या अंदाजानुसार एकवीसमध्ये अ, निदान चारशे ते पाचशे बिबटे आपल्या अ, जुन्नर वन विभागात असू शकतात, संपूर्ण जुन्नर वन विभाग म्हणून असू शकतात.
साधारणतः किती जुन्नर वन विभागात कोणता कोणता एरिया येतो, किती तालुक्यात
स- अ, चार तालुक्यांचं जुन्नर डिव्हिजन आहे. चार तालुक्यांमध्ये खेड, आंबेगाव, शिरूर अ, आणि जुन्नर असे चार तालुके आहेत.
आणि जुन्नर? हं, हं.
आणि वनांचं क्षेत्र सहाशे अकरा स्क्वेअर किलोमीटर इतकं आहे.
बरं.
अ, आणि पासष्ट हजार, म्हणजे हेक्टर्समध्ये सांगायचं तर पासष्ट हजार हेक्टर आहे.